नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता नववी मराठी मीडियमच्या मुलांसाठी भाग दोन गणित भाग दोन मधले पहिले प्रकरण या ठिकाणी घेतलेले आहे. आज आपण सराव संच एक पॉईंट तीन या ठिकाणी सोडवून देणार आहे. ठीक आहे, जर तुम्हाला या आधीचे व्हिडिओ बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चर मधला पहिला प्रश्न आहे आपला, खालील विधाने जर तर रूपात लिहा. आता प्रश्न आपण बोर्डवरती लिहिलेले नाहीत. ठीक आहे, आता त्यातलं पहिलं विधान आपल्याला सांगितलेलं आहे, समांतरभुज चौकोनाचे सम्मुख कोन एकरूप असतात. म्हणजे विधान आपल्याला सांगितलेलं आहे आणि त्याचं उत्तर जर किंवा तर, जर तर मध्ये आपल्याला लिहायचं आहे. बरोबर आहे, म्हणजेच आपण काय लिहिणार आहे बघा, काय सांगितलेलं आहे, समांतरभुज चौकोन, ठीक आहे, असता तर, म्हणजेच काय लिहिणार आपण, जर एखादा चौकोन समांतरभुज चौकोन असेल तर, तर काय असणार आहे बघा, सम्मुख कोन एकरूप असतात. म्हणजेच काय असणार आहे, तर त्याचे सम्मुख कोन एकरूप असतात. ठीक आहे, म्हणजेच इथं जर वापरलं, जर तो समांतरभुज चौकोन असेल तर, तर काय असणार आहे, त्याचे सम्मुख कोन म्हणजे समोरासमोरील कोन हे एकमेकांना काय असतात, एकरूप असतात किंवा असतील. ठीक आहे, दुसरा आहे आयताचे कर्ण एकरूप असतात. म्हणजे परत एकदा आपल्याला काय करायचंय, तेच करायचंय. जर आयत सुद्धा काय असतो, चौकोन असतो, एखाद्या एखादा चौकोन हा आयत असेल तर काय असणार आहे, त्याचे कर्ण एकमेकांना एकरूप असतात. ठीक आहे, हा होता दुसरा. आता तिसरा काय सांगितलेलं आहे, तर समद्विभुज त्रिकोणात शिरोबिंदू व पायांचा मध्यबिंदू जोडणारा यांना जोडणारा रेषाखंड पायाला लंब असतो. म्हणजेच काय येणार आहे इथं आपलं तिसरं, जर दिलेला त्रिकोण हा कोणता सांगितलंय आपल्याला, तर समद्विभुज त्रिकोण असेल तर काय असणार आहे बघा, इथं शिरोबिंदू शिरोबिंदू व पायांचा मध्यबिंदू मध्यबिंदू काय असणार आहे, यांना जोडणारा रेषाखंड रेषाखंड पायाला लंब असतो. हेच लिहायचंय आपल्याला. फक्त आपण काय केलं, जर आणि तर एवढंच वापरलेलं आहे. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. आता आपण जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडं, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होऊ दे. ठीक आहे, बघूया दुसरा प्रश्न. दुसरा प्रश्न बघूया काय सांगितलेले बघा, पुढील विधानांचे व्यत्यास लिहा. आता खाली विधानं दिलेले आहेत, त्यांचा व्यत्यास लिहायचा आहे. व्यत्यास लिहायचं म्हणजे काय लिहायचं, तर ते वाक्य उलट्या पद्धतीने लिहायचं असतं. ठीक आहे, पण त्या वाक्याचा अर्थ बदलला नाही पाहिजे. म्हणजे अर्थ बदलतो पण ते काय होतं, आता जर समजा पहिलं बघा वाक्य काय दिलेलं आहे, दोन समांतर रेषा व त्यांची छेदिका दिली असता, म्हणजे आपल्याला पक्षात काय दिलेलं आहे तर दोन समांतर रेषा दिलेल्या आहेत आणि छेदिका दिलेली आहे, बरोबर आहे. होणारे व्युत्क्रम कोन एकरूप असतात. ठीक आहे, म्हणजे आपल्याला काय सांगितलेलं आहे, जर दोन समांतर रेषा असतील आणि छेदिका असेल तर त्याच्यामुळे होणारे कोन जे आहेत ते काय असतात, व्युत्क्रम कोन असतात आणि ते एकरूप असतात. ठीक आहे, पण या ठिकाणी आपल्याला उलट वाक्य म्हणजे व्यत्यास लिहिताना आपण काय लिहिणार आहे बघा, तर दोन रेषा, नुसतं काय लिहिलं आपण, दोन रेषा व छेदिका यांनी तयार होणारा तयार होणारे व्युत्क्रम कोन एकरूप असतील तर तर त्या रेषा काय असतात, एकमेकांना समांतर असतात. ठीक आहे, म्हणजे पहिल्या वाक्यात काय दिलं होतं, समांतर रेषा दिल्या होत्या आणि व्युत्क्रम कोन एकरूप येतात असं सांगितलं होतं. पण इथं आपण काय लिहिलं, जर दोन रेषा आणि छेदिकेने तयार होणारा व्युत्क्रम कोन एकरूप असेल तर त्या ज्या रेषा आहेत त्या काय असतात, समांतर असतात, एकमेकांना काय असतात, समांतर असतात. ठीक आहे, आता दुसरा प्रश्न, काय सांगितलेलं बघा, दोन रेषांनी एका छेदिकेला छेदिकेने छेदल्यानंतर होणाऱ्या आंतरकोनाची एक जोडी पूरक असेल तर त्या रेषा समांतर असतात. ठीक आहे, आता इथं उलटा करायचं आपल्याला. काय करणार तुम्ही, जर दोन समांतर रेषा म्हणजे वरचं वाक्य होतं त्या पद्धतीने करणार, म्हणजे काय करणार बघा, तर दोन समांतर रेषा व छेदिकेने छेदल्यानंतर होणाऱ्या आंतरकोनाची जोडी ही काय असते, पूरक असते, असं वाक्य असणार आहे आणि ते वाक्य तुम्ही लिहायचं आहे. ठीक आहे, उत्तर तर सांगितलेलंच आहे मी. आता तिसरं, तिसऱ्यामध्ये काय सांगितलंय बघा, तर आयताचे कर्ण एकरूप असतात. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल, जर म्हणजे तिथे लिहायला लागेल एखाद्या चौकोनाचे कर्ण एकमेकांना एकरूप असतील तर तो चौकोन आयत असतो. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा सराव संच संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.